पर्वत आहे आणि दिव्य अशी वली आणायची आहे, असं सुषेण डॉक्टर त्या ठिकाणी बोलत आहे.
शल्य विशल्य थो होती पूर्णा, विशल्य करणी तिसा भिधान, अतियुक्तीने आपण वेगे शोधून आणावी.
शल्य आणि विशल्य आहे, जे काही जखमा त्या ठिकाणी बऱ्या होतात, शल्य आणि विशल्य आहे, सावध रीतीने जा आणि हे सर्व वल्ली घेऊन ये. आज रक्ताच्या थारोळ्यामध्ये लक्ष्मण पडलेला आहे, उठवण्याचं कार्य कर, असा सुषेण त्या ठिकाणी हनुमंताला विनंती करीत आहे.
स्वय घात जाती बुजोन क्षते कानपती आपण, अंगी राहून शकेवन सुवर्णा जाण तिसी नाव.
सर्व अंगावरले वन आहे ते मिटून जातात, स्वर्ण असं तिचं नाव आहे आणि लवकरात लवकर तू जा आणि माझा बंधू आज रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे, उठवण्याचा प्रयत्न कर, अशी विनंती हनुमंतरायाची करीत आहे.
पाने शीतळ सुकुमार खुपन शक्ती चंद्र कर, फळे हिरवी सुंदर रक्तांबर फुले त्याची.
रक्तांबर असे त्या ठिकाणी फुले आहे, पाने सुकुमार आहे, कवळी आहे, लालबुंद आहे आणि या ठिकाणी तू जा, लवकरात लवकर हे कार्य कर, अशी हनुमंतराची त्या ठिकाणी सुषेण डॉक्टर बोलत आहे.
वाचवावया लक्ष्मणा करावे सवेग गमन, म्हणून धरिले दोन्ही चरण वेगी प्रयाण करावे.
सर्व या ठिकाणी आज रक्ताच्या थारोळ्यामध्ये माझा बंधू पडलेला आहे, दोन्ही पाय धरलेला आहे आणि हनुमंताय तू लवकरात लवकर जा, माझा बंधू या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे, आज जीवदाता तू हो, वाचवण्याचा प्रयत्न कर, अशी विनंती करीत आहे.
तू अमुचा जीवदाता, तू चुकवली भव व्यथा, बहु बोलणे न घणे सर्वथा, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
सर्व सद्गुरु तू या ठिकाणी तू आमचा आहे, तू आज माझा प्राणदाता आहे, आज माझा बंधू या ठिकाणी पडलेला आहे, तू वाचवण्याचं कार्य कर, अशी विनंती त्या ठिकाणी करीत आहे.
तुझे नी चुकलो भव भ्रमा, तुझे नी आम्हा श्रीरामी प्रेमा, प्रिय वावया वानरा आम्हा प्लवंगमा उठवेगी.
पलंगमा या ठिकाणी हनुमंतराय उठ वेगी, आज माझ्यावर संकट पडलेलं आहे आणि या ठिकाणी संकटाला धावून ये, वाचवण्याचा प्रयत्न कर, असा त्या ठिकाणी भगवंत सुद्धा या ठिकाणी विनंती करीत आहे.
चित्ती धरोनी रघुनंदना करावे सवेग प्रयाण, तेने सकळार्थ संपादून विजयी होऊन येशील.
सर्व चित्ती भगवंताचं नामस्मरण कर, लवकरात लवकर उड्डाण कर आणि आज या ठिकाणी हे सर्व कार्य कर. दिव्य अशी वली आणून लक्ष्मणाला उठवण्याचं कार्य कर, असे सुषेण डॉक्टर हनुमंताजी विनंती करीत आहे.
माझेनी स्वामी श्रीराम यासी, माझेनी भक्ती सुख वानरासी, ते मज सांगसी स्मरणासी, ऐसे मानसी न मानावे.
सर्व या ठिकाणी मानसी काही एक मानायचं नाही. आज प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आनंद होईल, सर्व वानराला सुद्धा आनंद होईल. आज रक्ताच्या थारोळ्यामध्ये लक्ष्मण विव्हळ अवस्थेमध्ये मूर्छित पडलेला आहे, उठवण्याचं कार्य कर, लवकरात लवकर तू जा अशी विनंती करीत आहे.
प्रेमाची जाती ऐसीच आहे, बोलता मागे पुढे न पाहे, ऐसी कोणी एक स्थिती आहे, जाणता तू होय एक.
प्रेमाची जाती या ठिकाणी अशी आहे, सर्व तू जाणता आहे, सर्वस्व तू आहे, तुझ्यावर आज मी या ठिकाणी सर्व भार सोपवलेला आहे आणि हे वाचवण्याचं कार्य तू कर, अशी विनंती हनुमंतराजी सर्व मंडळी करीत आहे.
स्मरणी नाही द्वंद्व बाधा, स्मरणे नासे सकळा पदा, हे दोन्ही द्वंद्वाची आकंदा, परमानंदा पाविजे.
स्मरण तुझं त्या ठिकाणी मुखामध्ये नामस्मरण आहे, तुला कोणताही बांधा बाधा होणार नाही, कोणताही कंद तुला काही एक अडथळा होणार नाही, तुझ्या मुखामध्ये नामस्मरण आहे आणि या ठिकाणी जाऊन हे सर्व कार्य करण्याचं काम तू कर, अशी विनंती हनुमंतराची करीत आहे.
ते करोनी रामस्मरण वेगी करावे उड्डाण, मार्गी जावे सावधान, मार्ग चिन्ह जाणोनी.
सर्व या ठिकाणी नामस्मरण भगवंताचं कर, लगेच उड्डाण कर आणि लवकरात लवकर तू जा आणि दिव्य अशी.